हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक रेसिपी शेअर करणार आहे. सगळे पराठ्याची रेसिपी बरीचशी शेअर केलेली आहे, पण मऊ असा बघू शकता, मऊ असा मस्त असा झटपट होणारा म्हणजे आपला बीटरूट पराठा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी कसा बनवते पराठ्याच्या रेसिपी, ह्याच्या आधी पण मी तुमच्यासोबत भरपूर रेसिपी शेअर केलेल्या आहेत. पनीर पराठा, त्यानंतर पोटॅटो पराठा, तर बरेचसे असे रेसिपी आहेत. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे हे बीटरूट आहे, बीट आहे, ते बॉईल करून घेतलेलं आहे. विदाऊट पाणी घालता मी इथे हे कुकरमध्ये लावून घेतले. तर खाली एक परात घेतलेली आहे आणि ह्या बारीक किसणीवरती मी हे किसून घेणार आहे. तर तुम्ही विदाऊट किसणी म्हणजे विदाऊट तुम्ही बॉईल करता किसून घेतलात तरीही चालेल. तर हे मी बॉईल करून नंतरच किसून घेणार आहे. आणि ही आल आपण अद्रक वगैरे बारीक करतो ना, अद्रक किंवा लसूण, तर ती ही छोटीशी किसणी आहे, तर त्या किसणीवरती मी हे बारीक करून घेणार, म्हणजे एकदम ते किसून घेते. मस्त असं सगळं हे किसून झालेलं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालते आणि त्याची बारीक अशी मस्त पेस्ट बनवून घेते. आणि मस्त पेस्ट बनवेपर्यंत ही आता बारीक अशी स्मूथ पेस्ट बनवायची. तर मुलं कशी खात नाहीत, बट म्हणजे बीट असं खायला बघत नाही, तर मंथन पण जास्त नखरे करतो कधी कधी खायला. तर त्याच्यासाठी मी ही रेसिपी आता म्हटलं आज पराठेच बनवते. तर हे बारीक पेस्ट बनवून घेतली एका परातीमध्ये, त्या परातीमध्ये स्वच्छ धुवून घेतली. परातीमध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, मेजरमेंट मी माझ्या अंदाजानुसार टाकलेलं आहे पीठ. तर त्यानंतर इथे थोडंसं मी तांदूळ आणि ते ज्वारी आहे ना, तर ते मिक्स पीठ ते पण ॲड केलं त्याच्यामध्ये. तर तुम्ही फक्त बट तुम्ही फक्त गव्हाच्या पिठामध्ये टाकलं तरीही चालेल. तर त्यानंतर मी इथे थोडासा हिंग टाकला, हळद टाकली, लाल तिखट जो की आपण ह्याचा मसाला वापरतो, शिरसाट मसाला मी वापरते, त्यानंतर मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ही मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका. मुलं असं पण जास्त भाजी बिजीमध्ये आलं किंवा डाळीमध्ये आले तर काढून टाकतात, तर त्यामुळे आपण हे अशी आयडिया वापरायची, म्हणजे ते काढण्याचं टेन्शनच नाही. आणि हे इथे सगळं बीटचे मी जे पेस्ट बनवून घेतली होती तर ते ही त्या ह्या पिठामध्ये मी ओतून घेते आणि थोडंसं पाणी ॲड करते. पाणी थोडं थोडं करून घालणार आहे, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं. जसं जसं तुम्हाला म्हणजे घट्ट जर पीठ जास्त मळत असाल तर म्हणजे थोडंसं रेस्टसाठी ठेवायचं, म्हणजे थोडंसं त्याचं पा पातळ पातळ होऊन जाते पीठ, म्हणजे एवढं पण नाही की आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि त्यानंतर थोडं थोडं आपल्याला हे बघा, हे बीटाचं मगाचं पाणी होतं तर ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि मुलं जर बीट बीट असं जर खात नसतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे बीट पराठे बनवायचे. त्यानंतर मग तुम्ही कोशिंबीर पण बनवू शकतो आपण, बारीक अशी किसून कोशिंबीर पण बनवू शकतो, म्हणजे विदाऊट बॉईल करता. तर त्यानंतर तुम्ही ज्यूस पण बनवू शकता, थोडंसं चाट मसाला वगैरे टाकून. आणि हे मस्त असं मी इथे पीठ मळून घेते आणि मस्त असं पीठ मळायचं आणि थोडासा तेलाचा हात लावला ना की चांगलं पीठ असं मळून येतं, एकजीव होतं. आणि थोडंसं दहा ते पंधरा मिनटं मी ही रेस्टसाठी ठेवून देणार आहे पीठ. आणि ते थोडंसं तेल घेतलं, तेल किंवा तूप घ्या, काही पण घ्या. मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आणि ज्या वेळेला मी पराठे किंवा चपाती शेकते ना, म्हणजे ज्या वेळेला भाजते, तर त्यावेळी मी तूपच वापरते. हे दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आता रेस्टसाठी. आणि त्यानंतर आपण परत ह्याला आता आपण मस्त असे गोळे बनवून पराठे बनवून घेणार आहे. तर तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. तर ह्याच्यासोबत तुम्ही साधीवाली चटणी पण आपण जी खोबऱ्याची बनवतो तर ती पण ॲड करू शकतो, म्हणजे ती त्याच्यासोबत खाऊ शकतो, सॉरी, आणि दह्यासोबत पण खाऊ शकतो. तर छोटासा गोळा घेतला, त्यानंतर ह्याचे बा असा बारीक गोळा घेतला आणि मस्त असा आता लाटून घेणार आहे. असं चपटा करून घेतला. थोडीशी कोथिंबीर जास्त घालायची म्हणजे टेस्ट जरा चांगली येते. तर पिठामध्ये इथे घातला आणि इथे पोळपाटवरती मस्त स्वच्छ असा पोळपाट मी पुसून घेतला. आणि सकाळी चपाती पण बनवल्या होत्या आणि ह्या आत्ता मंथनच्या टिफिनसाठी मी बनवणार आहे आणि नाश्त्यासाठी पण होईल. म्हणजे सकाळी आता दहा वाजता नाश्ता आता बनव खा करणार त्यावेळेला पण होईल होईल मंगेशना पण देईन थोडंसं आणि मग मंथनला टिफिनला पण देईन. तर जर मंथन काय करतो आता हल्ली हल्ली ना म्हणजे फ्र असं गाजर त्यानंतर बीट वगैरे आणते, तर गाजर खातो पण बीट जास्त खायला बघत नाही. तर मी आयडिया काय केली म्हटलं आज ते तर आज त्याला ना टिफिनला मस्तपैकी असं पराठा बनवून देते, म्हणजे तो आवडीने खायला. आणि त्यांना त्याला सांगितलं जर तू हा पराठा संपवला ना तर तुला संध्याकाळी म्हणजे क्लासला येताना मी ज्यूस बनवून घेऊन येईन, म्हणजे तबला क्लासला. तर तो मस्त टिफिन पण संपवून आलेला आहे. तर आता मी व्हॉइस ओव्हर करते म्हणून मी सगळं तुम्हाला सांगते. तर इथे गॅसवरती मस्त तवा गरम करायला ठेवला. तिकडे आपला पराठा पण लाटून झालेला आहे. आणि हा पराठा छोट पहिल्यांदा हा छोटासा असा बनवला मी आणि त्यानंतर हा दुसरा पराठा. म्हणजे माझं इतर वेळेला पण ज्यावेळेला चपाती बनवत असेल ना तर त्यावेळी पण इतर वेळेला जर चपाती बनवत असेल ना म्हणजे आता टिफिनच्या वगैरे, तर ही चपाती लाटून होईपर्यंत म्हणजे ती म्हणजे पटकन ही लाटून होईपर्यंत ती शेकतच असते. म्हणजे पटपट आता सवय झालेली आहे चपातीची. आणि अशी हा एक ॲल्युमिनियमचा एक पोळपाट आहे माझ्याकडे, तीन पोळपाट आहेत, एक मार्बलचा आहे तो आणि आणि एक असंच आहे, असे तीन पर पोळपाट आहेत. नंतर तुम्हाला मी कधीतरी दाखवते. तर मस्त असं पराठा इथे लाटून झाले आणि थोडंसं वरतून तुम्हाला पीठ जास्त दिसत असेल तर ते चिटकू नये म्हणून मी थोडंसं जास्त पीठ लावलेलं आहे. तर इथे पराठा एका बाजूने शेकून घेतल्यानंतर वरतून मस्त असं तूप लावायचं. आणि मी डेली ही चपातीला मी तूपच वापरते. तुम्हाला जर तेल लावत असेल तर तुम्ही तेल लावू शकता किंवा विदाऊट तेलाचे पण तुम्ही बनवू शकता.
त्याच्यानंतर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कांदा किंवा कांदा ॲड करायचा असेल तर तो पण तुम्ही करू शकता. तर असे मस्त लागतात, म्हणजे असे पराठे मस्त लागतात. तर बीटच्या म्हणजे आपण बीट असं जर खा मुलं खात नसतील तर हा आपल्याकडे बेस्ट ऑप्शन आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप मस्त पराठे होतात. ह्या आधी मी तुमच्यासोबत पनीर पराठा, त्यानंतर आपला आलू पराठा, त्यानंतर मेथीचा पराठा, असे पराठे मी तुमच्यासोबत भरपूर अशी रेसिपी शेअर केलेली आहे. पराठा शेकून झाला आणि इकडे मी बघू शकता ही टोपली आहे माझ्याकडे. मी आता ही टोपली म्हणजे बाकी इतर कशामध्ये टाकल्यानंतर ते पाणी सुटणार, तर त्याच्यासाठी मी टोपलीमध्ये कॉटनचा कपडा अंथरलेला आहे, तर त्याच्यावरतीच मी टाकून घेते. आणि चपाती किंवा भाकरी बनवल्या तर नेहमी त्याच्यामध्येच टाकते. तर हे इकडे दुसरे पराठा असा भाजून घेतलेला आहे. एका साईडला मस्त भाजल्यानंतर दुसऱ्या साईडला भाजून शेकून घ्यायचं चांगला मस्त असा. आणि बघू थोडंसं कसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे बाजूचे जर कडा आहेत ना तर ते तुम्हाला फुटलेले दिसत असतील. तर मस्त असं दोन्ही साईडला भाजलं की आपण हे दह्यासोबत सर्व करू शकतो किंवा तुम्ही चटणी कोक खोबऱ्याची चटणीसोबत पण सर्व करू शकतो. तर इथे मी एक मस्त असं ताट घेतलं, त्याच्यामध्ये ते पराठे घेतलेले आहेत आणि सोबत दही, दही मीठ टाकूनच मला आवडतं, म्हणजे मला पण मन मंथनला साखर टाकून आवडतं, मंगेशना पण मीठ टाकूनच आवडतं. तर हे इथे झटपट अशी रेसिपी आहे आणि मऊ अगदी अगदी मऊ होणार आहे. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण ह्याचा उपयोग करू शकता, म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊन जाऊ शकता दोन दिवसासाठी कुठे कुठे जाणार असेल तर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ती. आणि तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. मस्त अशी परफेक्ट आपली बीटरूटची रेसिपी रेडी झालेली आहे. Bye bye.